जेम्स माझं आहे, माझं आहे.
घे. हे कुणाचंच नाही आहे. हे दी- तुम्ही दोघे जण भांडण करता याच्यासाठी. हा, मी मगापासून बघत आहे. हे तुझंही नाही आहे आणि तुझंही नाही आहे. हा? हे दोघे जण भांडण करत आहे मगापासून मी बघले. मी बाहेर ठेवते, जो शोधून काढीन त्याचा आहे. ठीक आहे?
हो.
ठीक आहे.
ठीक आहे.
हा, मी याला इथे ठेवते, कोण आणून देते तर पहिले बघा. बघा, मी आता इथे बसते, इथे मी बसते. दिदू आणते का जेम्स आणते बघा बरं. हा.
जेम्स, ते माझं आहे. मी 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 घेणार, मी घेणार, मी शोधणार पहिले. माझं आहे, माझं आहे, मला दे. देते की नाही? मी मम्मी जवळ आणून देते. मी मी मम्मी जवळ देते. माझं आहे, मम्मी जवळ मी देणार.
Very good, very good. आणून दिला तू? पंचीला आणला तू?
आता हा पॉन्ची जेम्सचा का मम्मी?
हा, कोणाचा जेम्स आहे हे? आणून दिला ना? व्हेरी गुड, तू आणून दिलो. हा तुझा नाही आहे, हा जेम्स आणून दिला पहिले. हा जेम्सनी शोधला. Very good James, very good James. माझा जेम्स गुड बाय आहे.